नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की घरातली भरपूर कामे असतात आज. तर आज मी माझ्या घरातलं रुटीन कसं असतं मा सुट्टी दिवशी ते मी दाखवतो. तर मी काल येतानाच काही आवळे घेऊन आलो होतो. तर हे आहेत आवळे, काल ऑफिसवरून येताना घेऊन आलो होतो. ते मी घेतले सुरुवातीला आणि त्याला छानपैकी धुवून घेतले, कारण असे आवळे खायचे म्हणले ना तर खूप तुरट वगैरे लागतात. तर त्यामुळे आवळे धुवून घेऊन घेतले आणि एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्या पाण्यामध्ये थोडं नमक टाकून ते आवळे शिजायला ठेवले पाण्यावरती. अशी चाळण ठेवली आपण आणि त्यामध्ये हे आवळे ठेवले आणि त्याला वरतून झाकून ठेवलेलं आहे. झाकून घेतल्यानंतर छान आवळे शिजून वाफून निघतात. त्यानंतर मी घरातली देवाची पूजा करायला घेतली आणि देवाची पूजा करताना मी नेहमी देवाचं नाव घेऊनच पूजा करतो. तर हे काही देव आमच्या घरातले निवडकच देव आहेत. तर आम्ही जास्त देवाचा काय म्हणजे भरणा केलेला नाही आहे आमच्या देवाऱ्यामध्ये. याच्यामध्ये आम्ही फक्त आमचं कुलदैवत गणपती, म महादेवाची पिंड आणि विठ्ठल रुक्मिणी, महालक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी असे मोजकेच देव आहेत. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर देवाची छानपैकी वात लावून घेतली आणि वात लावल्यानंतर त्याचबरोबर मी उदबत्ती पण लावायला घेतली. आम्ही शक्यतो उदबत्ती लावत नाही. हे आहे धूप, तर ही आम्ही लावतो, ही रोजच लावतो आम्ही, कारण उदबत्ती आम्ही कधीच घरात पेटवत नाही. त्यानंतर मग आवळे बघितले शिजले का ते, तर आवळे चांगल्यापैकी शिजले होते. हे असे दाबून बघितले मी आवळे, तर आवळे बऱ्यापैकी शिजलेच होते. त्यानंतर हे थोडे थंड झाल्यानंतर या आवळ्याच्या ना फोडी करून घेतल्या. हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या. आवळे शिजल्यानंतर त्याच्या ना आपोआप फोडी निघतात. तर हे करण्याचं कारण म्हणजे असेच आवळे मला खायला आवडत नाहीत, तर मी याची आवळा कँडी करून खाणार आहे. तर खूप सोपी असतात हे आव आवळा कँडी बनवायला. तर हे असे सगळे आवळे सोलून घ्यायचे आणि आतले बी काढून टाकून द्यायचे. हे अशा प्रकारे सगळे सोलून घेऊन आतले बी काढायचे. हे बघा, हे असे सगळे सोलून घेतलेले आहेत आवळे.
त्यानंतर एक पातेलं घेऊन त्यामध्ये हे सोललेले आवळे सगळे टाकले मी आणि या आवळ्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी साखर. तुम्ही खडी साखरही यूज करू शकता, गूळही यूज करू शकता किंवा आपल्या घरगुती जी साखर असते तीही यूज करू शकता. तर मी यामध्ये जास्त साखर नाही टाकणार, कारण मला जास्त साखर आवडत नाही. मी थोडंच याच्यामध्ये साखर टाकणार आहे, एक दोन तीन चमचे, दोन चार चमचे खूप झाली. त्यानंतर हे आवळे थोडे गरमच असतात, त्याच्यामुळे गरम गरम ह्याच्यातच साखर टाकली ना तर ती पूर्णपणे मेल्ट होते. तर अशा प्रकारे हे आवळे हलवून घ्यायचे केलेल्या फोडी आणि ते. त्यानंतर मी चहा करायला घेतला. तर प्रथम मी पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर गॅस पेटवून घेतला. यामध्ये मी टाकलं आहे अर्धा चमचा चहा पावडर. त्यानंतर एक इलायची टाकलेली आहे, ही थोडी बारीक करून टाकलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही तुळशीची पानं टाकलेली आहेत. हा आहे गवती चहा, तो पण मी याच्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर हे आहे आलं, तर हे आलं मी किसून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर हे आहे सुंठ, सुंठ पण मी याच्यामध्येच खिसून टाकणार आहे. याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं साखर किंवा गूळ यूज केलेला नाही, तर मी असा चहा करून पितो विदाऊट साखरेचा. तर मला आवडतो हा चहा. चहा गाळून घेतलेला आहे आणि छानपैकी चहा पीत बसलो. आणि चहा पीत असताना अचानक मला आठवलं की घरातील फरशी खूपच घाण झालेली आहे. तर चहा पिता पिता मी तोच विचार करत होतो. त्यानंतर मग मी झाडू घेतला, हॉल पूर्णपणे झाडून घेतलेला आहे. मग अशी आधीच देवाची खोली वगैरे झाडून घेतली होती, पण थोडा कचरा अजून झाला होता म्हणून झाडून घेतलं परत एकदा. दोनदा झाडून झालं माझं हे घर. कचरा पूर्ण साफ करून घेतला जो एका ठिकाणी होता तो. कचरा टाकल्यानंतर मग मी फरशी पुसायला घेतली आणि फरशी पुसत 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 भरपूर वेळ झाला. जवळजवळ आठ साडेआठ वाजले मला हे काम करत करत. आणि हे नेहमीचंच शनिवारी किंवा रविवारचं हे नेहमीचंच रुटीन असतं.
आणि कसं असतं की मी गावाकडचाच आहे, परंतु पुण्यात राहत असतो. पण बऱ्याचशा गावाकडच्या लोकांना वाटतं की बाबा शनिवार रविवार यांना सुट्टी असते म्हणजे खूप मजा असते यांना, खूप आराम असतो यांचा. पण असं काही नसतं. आमचा शनिवार रविवार घराची साफसफाई करण्यात आणि बाकीच्या गोष्टी करण्यातच पूर्ण शनिवार आणि रविवार दोन्ही सुट्टी अशाच निघून जातात. समजतही नाही की सुट्टी कशी निघून गेली ती. ते पुसून झाल्यानंतर मग बाहेरचं पण दरवाजाजवळचं पण पुसून घ्यावं लागतं, कारण की दिवसभर धूळ ही घरापर्यंत येतच राहते. भरपूर धूळ येते. तरी सध्या हिवाळा असल्यामुळे एवढं धुळीचं प्रमाण नाही आहे, पण धूळ भरपूर येते. त्यानंतर मग बारी आली जिना पुसायची, मग जिना पण पुसून घेतला. जिन्यावरती पण मोठ्या प्रमाणात धूळ येते, कारण आठ दिवस तर असेच जातात की पुसणं होतच नाही, कारण कधीतरीच दोन दिवसातून एकदा झाडू मारला जातो. आणि कारण रोजच्या कामाचं रुटीनच असतं तसं, सकाळी लवकर जा लवकर या. त्यानंतर मग गॅलरी पण घाण झाली होती, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात धूळ साचली होती, तर तीही पुसून घेतली मी. आणि गॅलरीचं कसं ती कंटिन्यू म्हणजे मोकळ्याच्या ह्याच्यात असल्यामुळे ते धूळ येतच राहते. त्यानंतर मग मी घरात एकदा फेरफटका मारला आणि घरात जिथे जिथे पंखे वगैरे चालू होते ते, कारण ते फरशी पुसताना चालू ठेवले होते, तर ते पंखे मी आधी बंद केले. खिडकी उघडली. हे असे बघू शकता आमच्या घराच्या पाठीमागच्या साईडला अशी थोडीशी शेती पण आहे. तर सगळं घरात एकदम स्वच्छ पाहून मग खूप छान वाटत होतं, मस्त वाटलं. त्यानंतर मग कपडे धुवायला घेतली. कपडे धुताना पाणी वगैरे चालू करून छानपैकी कपडे धुवून घेतली. आठवड्याची एकदमच कपडे धुवावे लागतात, रोज रोज कोणाला जमत नाही कपडे धुवायला या ठिकाणी. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा शनिवार रविवारीच कपडे धुणं होतात, कारण कपडे पण मोठ्या प्रमाणात असतात आणि रोज वापरण्यासाठी पण असतात कपडे. त्याच्यामुळे एकदमच सगळे कपडे धुवायला काढायची, ही नेहमीचंच असतं आहे आमचं असं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकलं, कारण की काय होतं की कपडे जर व्यवस्थित नाही वाळले तर त्या कपड्यांचा वास येतो, कुमट कुमट वास येतो. तर त्यामुळे लिक्विड टाकून सगळी कपडे त्याच्यामध्ये मी भिजत घातली आणि त्याच्यामुळे कपड्यांना एक चांगला वास पण येतो. त्याच्यामुळे आता कुमट कुमट वास येत नाही, कारण की सध्या थंडीचं प्रमाण असल्यामुळे कपडे लवकर वाळत नाहीत. त्यानंतर सगळी कपडे मी पुन्हा एकदा पिळून काढली.
कपडे सगळे पिळून झाल्यानंतर मग मी ही कपडे एका बादलीमध्ये घेऊ घेतली. अशा प्रकारे पिळून झाले आणि ती कपडे मी खाली वाळायला टाकायला गेलो. अशा प्रकारे कपडे सगळे मी वाळायला टाकली खाली, कारण की उन्हात टाकण्यापेक्षा आम्ही सावलीलाच कपडे वाळवतो, कपड्यांचा कलरही जात नाही. त्यानंतर मग चिमटे लावले आणि पुन्हा एकदा चेक केलं की चिमटे वगैरे व्यवस्थित लागलेत का, नाहीतर एखादा कपडा खाली पडला तर परत खराब होण्याची शक्यता. तहान खूप लागली काम जास्त केल्यामुळे. त्यानंतर मी पाणी घेतलं आणि पाणी पीत बसलो. छान पाणी पिल्यानंतर पुन्हा मग गॅलरीत काही झाडं लावलेली आहेत, तर त्या झाडांना मी पाणी घालणार होतो. त्यांना असं पाणी घातलं, कारण की झाडं सुकतात. थोडकीच झाडं आहेत गॅलरीमध्ये. त्यानंतर ही दोन कवटं आहेत, ही मी गेल्या वेळेस गावाला गेलतो एक दोन दिवसापूर्वी, तर त्यावेळेस ही कवटं मला माझ्या मावशीनं दिली होती. त्यांच्याकडे कवटाची खूप झाडं आहेत. तर आज उपवास आहे, रविवार असल्यामुळं उपवास असतो माझा. तर मी म्हटलं बघावं की बाबा आतनं ही कवटं व्यवस्थित आहेत का, कारण की आणून दोन चार दिवस तर झाले होते आणि एवढे दिवस राहतात का नाही मलाही माहिती नव्हतं. तर कवटं फोडून पाहिले तर त्याला थोडी थोडी आतून बुरशी लागली होती. मला खूप आवडतात ही कवटं. तर फोडून पाहिलं तर दोन्ही कवटांना आतमधून बुरशी ही लागली होती. मग मी कवटं तशीच ठेवली, खाल्ली नाहीत, कारण की पुन्हा अजून काय प्रॉब्लेम होऊ नये. त्यानंतर मी आवळ्यामध्ये साखर टाकली होती, तर ती एकदा मी हलवलं आणि बाजूला ठेवून दिलं, कारण की अधूनमधून ते ब चेक करावं लागतं. त्यानंतर थोडीशी भांडी पडली होती, तर ती भांडी पण मी धुवून घेतली. त्यानंतर मग आज रविवार उपवास असल्यामुळं उपवासाला मी भगरच खातो शक्यतो, साबुदाणा मी खात नाही, कारण साबुदाणा मला आवडतही नाही, तर त्यामुळे मी भगर खातो उपवासाला. गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये आधी भगर भाजून घेतली, कारण भगर करताना नेहमी भाजून घ्यावी. भाजून घेतल्यानंतर जरा चवही चांगली लागते त्याची. भगर भाजल्यानंतर मी हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या, कारण की हिरव्या मिरचीची भगर ना छान लागते.
अशा प्रकारे सर्व मिरची बारीक करून घेतली. तर इकडं भगरही भाजून झालेली होती माझी. चांगली मंद आचेवरती भगर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा कढई भगर काढून घेतली आणि कढई ठेवून कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये बारीक केलेली जी हिरवी मिरची होती ती टाकली. मिरची छानपैकी अशी परतून घेतली. तोपर्यंत मी भगर ही स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतली आणि मिरची पुन्हा हलवली. त्यानंतर मिरची पूर्ण भाजत आल्यानंतर हे बघा, त्याच्यामध्ये मी ही धुतलेली भगर टाकली आणि भगरही तेलामध्ये थोडीशी भाजून घेतली पुन्हा एकदा. भगर चांगली भाजल्यानंतर पुन्हा तेलामध्ये त्याच्यामध्ये आत्ता बारी आली पाणी ओतण्याची. तर मी ज्या पातेल्यात भगर घेतली होती त्याच पातेल्यात पुन्हा पाणी ओतून ती पुन्हा एकदा खंगळून ती भगर ओतली, त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेली पाणी ओतलं त्याच्यामध्ये भगरीमध्ये. पुन्हा एकदा हलवून घेतली तिला छानपैकी, कारण काय होते की खाली चिकटलेली असते तेलामुळे, तर तिला छान हलवून घेतली. तिच्यामध्ये पुन्हा एक ग्लास पाणी ॲड केलं, कारण जेवढं जास्त पाण्यामध्ये भगर शिजेल तेवढी चांगली लागते. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा नमक टाकला. मीठ हे चवीनुसार तुम्ही टाकू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला किती लागतं ते. मी शक्यतो मिठाचा आणि साखरेचा वापर कमीच करतो माझ्या आहारामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकलं दोनच चमचे. या अशा प्रकारे भज भगर शिजायला टाकली. त्यानंतर फक्त भगर खाण्यात मज्जा येत नाही, तर त्यासाठी मी आमटीही करतो शेंगदाण्याची. तर पातेलं ग गॅसवरती ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, गॅस फुल केला आणि त्यामध्ये जी बारीक केलेली राहिलेली सगळी जी हिरवी मिरची होती ती त्यामध्ये टाकली तेलामध्ये.
छानपैकी मिरची तेलामध्ये भाजून घेतली आणि त्याच तेलामध्ये जी मिरची भाजलेली होती, भाजायला टाकली होती ना, त्याच मिरचीमध्ये मी शेंगदाण्याचं कूटही ॲड करणार आहे. आणि आमटी करताना शेंगदाण्याचं कूट नेहमी कमीच यूज करायचं, नाहीतर मग काय होतं की सगळे शेंगदाणे खाली जाऊन बसतात. आणि शक्यतो शेंगदाण्याचं कूट बारीकच करायचं आमटीसाठी, म्हणजे आमटी एकदम मिळून येते आणि छान लागते आमटी. याच्यामध्ये मी फक्त दोनच चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे, कारण की जास्त घट्ट आमटी चांगली लागत नाही, जेवढी पातळ आमटी होईल तेवढी छान लागते. आणि सूप जसं आपण पितो तसं प्यायला मला खूप आवडते ही आमटी. छानपैकी हे सगळं भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं नमक, एक ग्लास पाणी आणखी मी ॲड केलं, कारण की मला आमटी प्यायला खूप आवडते ही वाली आमटी. मला एक वेळ भगर कमी असली तरी चालेल, पण आमटी प्यायला खूप आवडते. त्यानंतर इकडं आमटी शिजायला टाकल्यानंतर ही भगर एकदा मी हलवून घेतली आणि मी भगर छानपैकी एकदा हलवून घेतली. तर हा आजचा माझा रविवारचा ब्लॉग होता. तर मी नंतर भगर शिजस्तोवर वाट बघत बसलो, निवांत आराम करत होतो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Bye bye.